धीर धरा मित्रांनो, तुम्हाला सर्वोत्तम मिळवण्यासाठी अतिशय वाईट वेळेतून सुद्धा जावं लागेल, म्हणून धीर धरायचा असतो आणि संयम जर बाळगला तर तुम्हाला जे आवश्यक आहे ते सगळं काही मिळू शकतं. नमस्ते, मी Sachin Gulig, E M P S C Katta आणि spardhagram च्या या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण या लेक्चरमध्ये पाहतोय किंवा या व्हिडिओमध्ये पाहतोय इतिहास I M P fact part two. याच्या अगोदर जेवढे lecture E M P S C कट्टाच्या या यूट्यूबमध्ये इतिहासाशी संबंधित जेवढे आहेत त्या सगळ्या लेक्चरला तुम्ही एकदा टच करून गेला असाल किंवा ते सगळे लेक्चर बघितले असतील. येणाऱ्या सगळ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्या लेक्चरमध्ये जेवढी माहिती सांगितलेली आहे हे कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के फायदा होतोयच. मग त्या लेक त्या यूट्यूबमध्ये असणारे अगदी शाहू महाराज असतील किंवा महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे यांच्यापासून टिळक, टिळकांपासून आगरकरांपर्यंत, रानडे यांच्यापासून गोखले यांच्यापर्यंत सगळे लेक्चर्स मी घेतलेले आहेत आणि त्या सगळ्यांचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होतोय. तर या पाठीमागचं पार्ट वनचं lecture I M P fact part वनचं lecture कसं वाटलं हे सांगायला नक्की विसरायचं नाही. तर पुन्हा एकदा आपण तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आणि इतिहास I M P fact part टूमध्ये पुन्हा एकदा आपण सुरुवात करतो आणि यामध्ये एकूण पाच फॅक्ट सांगितलेले आहेत. तर सुरुवात करतो पहिल्या फॅक्टपासून, इंग्लिश खान. आणि अजून एक गंमत सांगतो तुम्हाला, इथं सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या काही लोकांसाठी अल टोटली नवीन असणार आहेत आणि काही गोष्टी ज्या आहेत तर काही थोड्याशाच वाचलेल्या असतील, त्या वाचलेल्या असतील तर रिव्हिजन होणार आहे आणि जर टोटल नवीन असेल तर ही गोष्ट तुमच्यासाठी नवीन असते जी परीक्षेला पडते. आणि म्हणून ह्या I am P फॅक्टमध्ये म्हणजे अनटोल्ड हिस्ट्री किंवा अनोन हिस्ट्री आहे आणि जो ह्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी इथं प्रयत्न करतो. मग बघूया आपण नेमकं यामध्ये काय सांगितलेलं होतं. तर एक नंबरची घटना आहे इंग्लिश खान. मग हा इंग्लिश खान हा शब्द किती महत्त्वाचा आहे, परीक्षेसाठी महत्त्वाचा असू शकतो. बरं, आता थोडंसं याची पार्श्वभूमी जर घ्यायची म्हटलं तर इंग्लिश खान ही जहांगीर या बादशहाने विल्यम हॉकिन्सला दिलेली पदवी होती. पण तत्पूर्वी मी तुम्हाला अगदी युरोपियन व्यापारी कंपन्या भारतात कशा आल्या इथंपासून सुरुवात करतो. तर भारतामध्ये अगदी पी, डी, ई आणि एफ भारतात टोटल युरोप खंडामध्ये आठ कंपन्या बनलेल्या होत्या. ह्या आठपैकी चार कंपन्या ज्या आहेत ह्या भारतात व्यापार करण्यामध्ये सक्सेस किंवा यशस्वी झालेल्या दिसून येतात. आणि चार कंपन्यांचा येण्याचा क्रम कोणता होता तर पोर्तुगीज, त्यानंतर डच, पुन्हा इंग्रज इंग्रज आणि चार नंबरची फ्रेंच आहे. तर मला आता इथं तुमच्या सगळ्यांसाठी होमवर्क आहे.
कोणता? तर परत जाण्याचा परत जाण्याचा या कंपन्यांचा क्रम कोणता आहे? तर सर्वात शेवटी गेलेली कंपनी कोणती होती? पहिल्यांदा आली आणि सर्वात शेवटी गेली तर पी म्हणजेच काय, तर पोर्तुगीज सर्वात शेवटी गेली होती. मग आता येण्याचा क्रम मी सांगितला तर तुम्ही सगळेजण काय करा, कमेंट बॉक्समध्ये भारतातून ह्या व्यापारी कंपन्या परत रिटर्न जाण्याचा क्रम हा मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला नाही सापडला तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला जाण्याचा क्रम आणि त्या कंपन्यांची जी माहिती आहे तर ही डिटेल्स एक पी डी एफ तुम्हाला छोटीशी पाठवून देतो. तर बघूया आपण नेमका हा भारतामध्ये येण्याचा क्रम होता. मग भारतात सत्ता सर्वात जास्त पहिल्यांदा कोणी? पोर्तुगीजांनी सुरू केलेली होती. मग पोर्तुगीजांच्या पाठोपाठ डच आले, इंग्रज आले, फ्रेंच आले. तर यात इंग्रजांचा एक महत्त्वाचा व्यक्ती म्हणजेच कोण, तर विल्यम हॉकिन्स आलेला होता. आता वेगवेगळ्या ठिकाणी पोर्तुगीजांची सत्ता चांगली अगदी जम बसवलेला होता. या सगळ्या जम बसवलेल्या सत्तेच्या विरोधामध्ये इंग्रजांनी काय करायचं, व्यापारासाठी परमिशन घ्यायचं किंवा व्यापार उभा करायचा हे त्यांच्यासाठी सर्वात मोठं चॅलेंज होतं. म्हणून इथं विल्यम हॉकिन्सला भारतामध्ये पाठवलं. भारतात त्यावेळी मुघलांची सत्ता होती आणि मोगल बादशाह जहांगीर हा त्यावेळी सत्तेमध्ये होता. मग तुम्हाला ह्या विल्यम हॉकिन्सवरती अनेक वेळा प्रश्न विचारलेले आहेत की तो कोण आला किंवा जहांगीर बादशाहकडून परमिशन कोणा कोणी घेतली किंवा विल्यम हॉकिन्स आणि जहांगीर यांचा संबंध काय होते, तो कोणत्या देशातून आला किंवा या गोष्टीवरती अगदी सर्वांगीण प्रकारे क्वेश्चन येऊन गेलेले आहेत. पुन्हा क्वेश्चन रिपीट होण्याचे चान्सेस आहेत. तर ही जी पदवी आहे हे जहांगीर बादशाह आणि विल्यम हॉकिन्स यांना दिली होती, म्हणजेच ती पदवी होती इंग्लिश खान नावाची पदवी. आता थोडक्यात डिटेल्स एक्झामला अजून काय काय विचारलं जातं यावरती एकदा लक्ष घालव. विल्यम हॉकिन्स हा सोळाशे आठ मध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीने कंपनीचं एक जहाज होतं, त्याचं नाव आहे हेक्टर. ह्या हेक्टर जहाजाने तो सुरतला आला. सुरत हा भाग त्यावेळी पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये होता. मग पोर्तुगीजाच्या राजाने काय केलं तर या विल्यम हॉकिन्सला आपल्या ताब्यामध्ये घेतलं, म्हणजे हेक्टरला ताब्यामध्ये घेतलं. हेक्टर म्हणजे ते इंग्रजांचं व्यापारी जहाज किंवा जे जहाज होतं तर त्याला आपल्या ताब्यामध्ये ठेवलं. त्या ताब्यामध्ये ठेवल्यानंतर काय केलं तर इथं असणारा जो विल्यम हॉकिन्स आहे तर याला सुद्धा आपल्या ताब्यामध्ये ठेवलं. बाकीच्या लोकांना कैदेमध्ये टाकलेलंच होतं, पण कसं तरी या विल्यम हॉकिन्सला आग्रा या ठिकाणी जाण्याची परवानगी मिळाली. मग तुम्ही म्हणाल आग्रा आणि दिल्ली यामध्ये राजधानी नेमकी कोणती होती, तर त्यावेळची राजधानी जी आहे तर जहांगीर बादशाह याची राजधानी आहे कोणती, तर अर्थातच आग्रा ही राजधानी होती. कारण अकबराने लाल किल्ला पुन्हा एकदा अर्थातच दिल्लीला एक लाल किल्ला आणि आग्राला एक लाल किल्ला होता. तर ह्या जहांगीर बादशाह आग्रा या ठिकाणी राज्य करत होता किंवा तिथला तो तिथल्या गादीवरती बसला होता. मग इथं काय केलं, आग्रा या ठिकाणी जाण्याची परवानगी विल्यम हॉकिन्स यांना दिलेली होती. तर साधारणतः सोळाशे आठच्या शेवटी सोळाशे आठच्या शेवटी हा विल्यम हॉकिन्स आग्रा या ठिकाणी गेला आणि तिथं जहांगीर बादशाहला भेटला. जहांगीर बादशाहच्या पूर्वी असणारा अकबर जो होता तर या अकबर याला एलिझाबेथ राणी जे आहेत, राणी एलिझाबेथ पहिली, तर यांचा परिचय होता. म्हणजे राणी अशी दिसत असावी, तशी असावी किंवा हा राणीचा प्रकार आहे, तर अशा प्रकारचा त्यांना परिचित होता. परंतु विल्यम हॉकिन्स जो आहे तर इंग्लंडच्या वतीने भारतात आलेला होता. म्हणून या जहांगीर बादशाहने काय केलं तर त्याचं आदरातिथ्य केलं आणि प्रेमाने स्वागत केलेलं होतं. अर्थातच या ठिकाणी पहिल्यांदा जे काही लोक आले होते इंग्रज अधिकारी, तर ह्या वकील तर ह्या लोकांना अजिबात परवानगी दिलेली नव्हती, परंतु एक डॉक्टर पाठवला, त्याची स्टोरी पुढच्या I am P फॅक्टमध्ये नक्की सांगायला मी विसरणार नाही. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या I am P fact किंवा इतिहासाचे लेक्चर सगळे मिळून जातील तुम्हाला इथं. तर यानंतर स्वागत केलं, पण हे बऱ्याच कष्टातून स्वागत झालेलं होतं इथं विल्यम हॉकिन्स यांचं. आता यानंतर जहांगीर बादशाह, विल्यम हॉकिन्स आणि जहांगीर बादशाहचे काही खाजगी मंत्री जे होते तर यांची अगदी खाजगीमध्ये एका चेंबरमध्ये जवळपास तीन ते चार तास चर्चा चालली. कशा संबंधी असावी, राजकीय परमिशन्स असतील, व्यापार असेल किंवा आम्हाला काही विशेष वखारी स्थापन करण्यासाठीच्या परवानग्या, तर याच्याबद्दल यांची अगदी सामान्य म्हणजे सामान्य भाषेमध्ये म्हणजे त्यांची जी फारसी किंवा तुर्की जी लँग्वेज होते तर याच्यामध्ये त्यांनी काय केलं, लँग्वेजमध्ये भाषांतर अगदी भाषा बोलू लागले चर्चेच्या दरम्यान. पण याच वेळी विल्यम हॉकिन्स जो इंग्रज अधिकारी होता किंवा इंग्रज होता तर याच्यामध्ये हातामध्ये एक छडी होती, म्हणजेच एक काठी होती आणि ती काठी जी होती ती हे जहांगीर बादशाह याच्याकडे झुकून पडली आणि ती अगदी जवळ गेली. आता त्यावेळीचं चॅलेंज काय होतं तर बादशाह हा भारताचा बादशाह होता, त्याच्याकडे अगदी तो सुपर पॉवर होता, म्हणजे तो गॉडच्या पेक्षा जास्त सर्वश्रेष्ठ समजला जात होता. मग या विल्यम हॉकिन्सची काठी छडी ही जहांगीर बादशाहच्या जवळ गेली, म्हणून त्यांनी काय केलं, त्या छडीला इंग्रज खान किंवा इंग्लिश खान अशा नावाने ओळखलं, म्हणजे त्याचे नाव दिलेलं होतं आणि हेच नाव जे आहे तर ह्या विल्यम हॉकिन्सला पडलं, म्हणजेच इंग्लिश खान. हेच कन्सेप्ट आपण एक नंबर पार्टमध्ये कंप्लीट करतोय. आणि याच वेळी इंग्रजी खान अशा प्रकारची उपाधी दिली. आणि गंमत अशी आहे की कोणत्याही युरोपियन व्यक्तीला इंग्रज इंग्लिश खान ही पदवी अद्यापर्यंत त्याच्यानंतर कधीच दिलेली नाही. म्हणून जहांगीर बादशाह आणि विल्यम हॉकिन्स यांच्यामध्ये झालेला हा संवाद म्हणजे इंग्लिश मॅन ही इंग्लिश खान ही अशाची पदवी होती. आता याचाच फायदा विल्यम हॉकिन्स यांनी घेतलेला होता. म्हणून सोळाशे आठ मध्ये यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे की इंग्रजांच्या कोणत्या ठिकाणी वखारी सुरू झालेल्या दिसून येतात. तर अशा पद्धतीने इंग्रजांचे वखारी ह्या सुरतमध्ये पहिल्यांदा सुरू झाली. मग सोळाशे आठ पासून जो प्रवास सुरू झाला तर सुरत असेल, मद्रास असेल, कलकत्ता असेल किंवा अनेक ठिकाणी मच्छलीपट्टम इंग्र इंग्रजांच्या वखारी सुरू झाल्या, पण सुरुवात मात्र सुरतला झालेली होती. आणि हा पोर्तुगीज बरेच दिवस प्रयत्न करत होते, परंतु या विल्यम हॉकिन्सने लगेच परमिशन घेतलेली होती. हा सोळाशे अकरापर्यंत विल्यम हॉकिन्स हा जहांगीरच्या दरबारामध्ये वास्तव्यास होता आणि त्याच्यानंतर त्याचं काय झालं, निधन झालेलं होतं किंवा मृत्यू झालेला होता. तर या पहिल्या एक नंबरच्या कन्सेप्टमधून किंवा फॅक्टमधून इंग्लिश खान, जहांगीर, त्याचबरोबर सुरतची वखार आणि ही पदवी कोणाला दिली, विल्यम हॉकिन्सला जहांगीरने. तर ही कन्सेप्ट तुमची मला असं वाटतं ही पूर्ण झालेली असेल. तर त्यावेळचा एक फोटो इथं झालेला आहे. हे जहांगीर बादशाह हे परमिशन देताना ह्या विल्यम हॉकिन्सला हे अशा प्रकारचा एक फोटो तुम्हाला दिसतोय. म्हणजे यातून लक्षात येत असेल की हा दरबार आहे विल्यम सॉरी जहांगीर यांचा आणि विल्यम हॉकिन्सला ही पदवी अशा प्रकारे देत होते. I hopes तुम्हाला ही फॅक्ट नक्कीच आवडली असेल. आपण आता दुसऱ्या फॅक्टकडे वळतोय.
नंबर दोन, महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल खूप काही लोकांनी गौरव उद्गार काढले होते, त्याचबरोबर काही लोकांनी टीका केली होती. तर आपण चार ते पाच फक्त गौरव उद्गार काढले जे आहेत, तर महत्त्वाच्या व्यक्ती आणि त्यांचे स्टेटमेंट्स यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, पण आपण कधी कधी लक्षात येत नाही किंवा आपल्याला माहीत नसतं, म्हणून ह्या महत्त्वाच्या चार पाच स्टेटमेंट्स आपल्याला बघायचे आहेत. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचा जो व्हिडिओ आहे किंवा यांच्यावरती जो महत्त्वाचा जो डाटा टाकलेला आहे यूट्यूबमध्ये, तर याची माहिती अगदी खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती बघा जवळपास दोन लाख पंच्याऐंशी हजार लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि हा माझ्या कारकिर्दीतला सर्वात जास्त लोकांनी अगदी त्या व्हिडिओवरती प्रेम केलेलं आहे आणि मी त्या व्हिडिओला जीव ओतून शिकवलेलं आहे. त्याच्यामुळं त्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली सगळी परीक्षाभिमुख आहे आणि चळवळीसाठी सुद्धा खूप काही लोकांचे फोन येतात, ते त्याच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत. तो व्हिडिओ नक्की बघा महात्मा ज्योतिबा फुले. त्याचप्रमाणे शाहू महाराज असेल किंवा अनेक व्हिडिओ डॉक्टर आंबेडकर माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले, तर हे नक्की बघायला विसरू नका. तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल काढलेले गौरव उद्गार हे कोणी कोणी काढले होते, तर स्वातंत्र्यवीर सावरकर काय सांगतात एक नंबरला, तर आधुनिक भारताचे पहिले समाज क्रांतिकारक होते, समाजामध्ये क्रांती करणारे हे पहिले महात्मा फुले समाजसुधारक होते. त्यानंतर दोन नंबरचं स्टेटमेंट आहे राजर्षी शाहू महाराज हे मार्टिन ल्युथर किंग आहेत महाराष्ट्राचे, हे राजर्षी शाहू महाराजांनी स्टेटमेंट केलेलं होतं. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं सत्यशोधक विचारसरणीचे आहे हे शाहू महाराजांनी नंतर पुन्हा आपल्या वसा आणि वारसा चालवलेला होता, विचारसरणीचा वैचारिक वसा आणि वारसा. नंबर तीनचं स्टेटमेंट आहे महर्षी वीरा शिंदे म्हणतात आद्य दलितोद्धारक. आता वीरा शिंदे यांनी आंबेडकरांच्या अगोदर तीन पासून बावीस पर्यंत एकोणीसशे बावीस पर्यंत एकोणीसशे तीन ते बावीस पर्यंत खूप मोठं काम केलं होतं दलित उद्धारासाठी, अस्पृश्य निवारणासाठी. आणि म्हणूनच यांनी पण एकदा स्टेटमेंट केलं की दलितांच्या उद्धाराचे आद्य दलितोद्धारक आहेत आणि हे स्टेटमेंट हे वीरा वीरा शिंदे यांचं आहे. नंबर चारचं वाक्य आहे की पंढरीनाथ पाटील महाराष्ट्रातील पहिले सोशालिस्ट. बघा, पहिले समाजसुधारक, पहिले सामाजिक कार्यकर्ते, पहिले सोशालिस्ट हे पंढरीनाथ कोण म्हणतात, पाटील म्हणतात. नंबर पाचचं स्टेटमेंट आहे महात्मा गांधीजी बोलतात की खरा महात्मा, असली महात्मा तो महात्मा फुलेजी हे हे एकोणीसशे बत्तीस आणि त्याच्यानंतर आणि त्याच्यापूर्वी कित्येक वेळा महात्मा गांधीजींनी पुण्यामध्ये आल्यानंतर स्टेटमेंट केलेलं होतं. तर पंडिता रमाबाई यांच्या कार्यक्रमाच्या वेळी जेव्हा कस्तुरबा गांधी आणि महात्मा गांधी दोघांनी काय केलं होतं, त्यांच्या शारदा सदनला पुण्याच्या व्हिजिट केली, तर त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती गांधीजींनी स्टेटमेंट केलेलं होतं, ते म्हणजे खरे महात्मा म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आहेत, असली महात्मा तो महात्मा फुले हे असं स्टेटमेंट गांधीजींचं होतं. नंबर सहाचं स्टेटमेंट आहे म्हणजे धनंजय कीर हे सगळ्यांचे चरित्रकार आहेत, म्हणजे आत्मचरित्र लिहिणारे व्यक्ती आहेत आणि यांनी समाजक्रांतीचे आद्य जनक म्हणून त्यांची स्तुती केली, हा गौरव केलेला होता. पण महात्मा फुले यांच्यावरती सगळेच जसे गौरव उद्गार काढत होते तर काही लोक टीका पण करत होते. मग टिळकांच्या सोबत असणारे त्यांचे सहकारी विष्णुशास्त्री चिपळूणकर जे आहेत तर यांनी हे क्ष शूद्र जगद्गुरू म्हणजे शूद्र म्हणजे अस्पृश्यांचे जगद्गुरू आहेत अशा प्रकारची टीका ही महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती केली होती. तर यांचं एक वर्तमानपत्र होतं, त्याचं नाव काय होतं परीक्षेला विचारलं जाऊ शकतं, निबंधमाला हे त्याचं नाव आहे. आणि निबंधमाला वर्तमानपत्रातून महात्मा फुलेवरती वारंवार वारंवार टीका करायची. मग याच वेळी कृष्णराव भालेकर जे होते, के बी म्हणतात त्यांना, तर कृष्णराव भालेकर यांना काय वाटलं की हा विष्णुशास्त्र्याला आपण धडा शिकवला पाहिजे, तसं तो लिहितोय तसं आपण पण लिहायचं आणि त्याच्यावरती टीका करायची, टीकेला प्रत्युत्तर द्यायचं. महात्मा फुले म्हटले कुठे नादी लागता त्याच्या, जाऊ दे ना, आपलं काम आणि लोक सांगतील कृष्णशास्त्रीला की आपलं काम काय आहे, म्हणजे आपल्या कामाची पावती देतील. नाही म्हणे मी शांत बसणार नाही. मग या कृष्णराव भालेकरांनी अठराशे सत्याहत्तरच्या ऐन दुष्काळामध्ये एक वर्तमानपत्र सुरू केलं ज्याचं नाव प्रत्येक परीक्षेला विचारलं जातं, ते आहे दीनबंधू. अठराशे सत्याहत्तरला आणि सत्याहत्तर पासून ऐंशी पर्यंत चालवलं. तर हे होते कृष्णराव भालेकर निबंधमालावाले, विष्णुशास्त्री चिपळूणकर होते. ठीक आहे. आता यांच्यानंतर डी एस सी म्हणली म्हणजेच काय तर अगदी अर्थातच फर्ग्युसन कॉलेज असेल किंवा हे डेक्कन एज्युकेशन सोसायटी बनली डी एस, तर ह्या सगळ्या संस्था कृष्णशास्त्री चिपळूणकर यांच्या मृत्यूनंतर बनलेल्या होत्या. मग आगरकर, टिळक, आपटे, साठे हे सगळी मंडळी त्याच्यामध्ये होते. तर अशा प्रकारे फॅक्ट नंबर दोन जे आहे तर हे मी सविस्तरपणे महात्मा फुले यांच्याबद्दल केलेले गौरवोद्गार आणि त्यांच्यावर केलेली टीका हे डिटेल्समध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यानंतर आपण बघतोय पुढचे फॅक्ट नंबर थ्री, he G I am P आहे आणि खूप महत्त्वाचे आहे. परंतु आता इथे एक छोटीशी सूचना आहे. सूचना कोणती आहे? spardhagram ह्या ॲप्लिकेशनमध्ये इतिहासाच्या खूप साऱ्या बॅचेस आहेत. ह्या वन डे बॅचेसपासून कंबाईन असेल, राज्यसेवा असेल किंवा समाजसुधारक असेल तर सगळ्या बॅचेस आहेत. तुम्ही spardhagram ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यामध्ये बॅचेस घेऊ शकता किंवा सेम तशाच पद्धतीच्या नवीन स्वरूपामध्ये रेकॉर्ड केलेल्या रेकॉर्डेड बॅचेस ज्या आहेत तर या हिस्ट्री बाय सचिन गुळीग ह्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. मग इथं अगदी गट ब आणि गट क दोन हजार चोवीस पंचवीसची बॅच असेल किंवा त्याचबरोबर राज्यसेवा या या परीक्षेसाठी सुद्धा ही बॅच आहेत. मग हिस्ट्री बाय सचिन गुळीग हे जर तुम्ही ॲप्लिकेशन घेतलं तर यावरती सुद्धा आधुनिक स्वरूपामध्ये रेकॉर्ड केलेल्या बॅचेस तुम्हाला मिळून जातील. आणि जर बॅचेस घ्यायचे असतील तर आता एकच नंबर दिलेला आहे, तो हा नंबर आहे माझा, यावरती फोन करा. मग बॅचेसबद्दलची जेवढी माहिती आहे ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. आणि जर तुम्ही पुण्यात जर आला तर इंदुलाल कॉम्प्लेक्समध्ये बी एन अकॅडमी इथं आपली ऑफलाईन बॅच रेग्युलर असते आणि तुम्ही तिथं अगदी अमोल पाटील सरांच्या ऑफिसमध्ये आला तर चौकशी केली तर तुम्हाला बॅचची माहिती मिळेल किंवा मोबाईल नंबरवरती फोन करा आणि तिथं ॲडमिशनसाठी किंवा तुम्हाला बॅच लावायची असेल तर तिथं चौकशी करू शकता. सो आता आपण वळतोय आपल्या तीन नंबरच्या फॅक्टकडे. तीन नंबरची फॅक्ट कोणती आहे तर गणित आणि खगोलशास्त्र. गणित आणि खगोलशास्त्र. तर तीन नंबरच्या फॅक्टकडे आपण जातोय. खूप काही भारतीय खगोलशास्त्रज्ञ होते, गणितशास्त्रज्ञ होते, याच्यामध्ये आर्यभट्ट होते, पण त्यांच्याबरोबर अनेक इथं जे पहिले प्राचीन कालावधीमधले शास्त्रज्ञ म्हणू, तत्ववेत्ते म्हणू किंवा आपापल्या आपापल्या फील्डमध्ये तज्ञ एक्सपर्ट म्हणू, फिलॉसॉफर म्हणू, तर ह्या सगळ्या लोकांनी काही स्टेटमेंट्स केलेले होते. मग ते स्टेटमेंट कोणते आहेत? अच्छा, अजून एक महत्त्वाचं की जो शिक्षणाने आणि वयाने आणि त्याचबरोबर आपल्या ज्ञानाने ह्या सगळ्या गोष्टीने जो महान असतात, मोठे असतात, यांच्याबरोबर वेळ जर घालवला तर नक्कीच तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होतो, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. ठीक आहे, बघा इथं प्राचीन भारतीय आणि गणित आणि खगोलशास्त्र या विषयावरती खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी अभ्यास केलेला दिसून येतो. परंतु इथं एक ते एक ते नऊ आणि शून्य हे जे संख्या आहेत ह्या संख्या अगदी भारतीयांनी त्याचा प्रथम सर्वप्रथम शोध लावलेला होता. मग एकक असेल, दशक असेल, या स्थानापासून अंकाची किंमत बदलते हे प्राचीन कालावधीमध्ये भारतीयांनी सांगितलं. आता कोणत्या तरी एका राजकीय पक्षाची ही मक्तेदारी नाही की हे लोक सगळे आमच्या पक्षाची होती, असं खूप सर्व लोक म्हणतात की आमच्या धर्मग्रंथामध्ये विमान उडवण्याची कला पहिल्यांदा लिहिली होती, मग ते वंकुटाला घेऊन जाणार विमानापासून सगळा शोध लाव लागला लावला जातो, याच्यावरती अगदी विनाकारांचे हे संदर्भ जोडले जातात आणि मग इथं हे खरं कसं आहे हे सांगितलं जातं. पण असं इथं राजकीय पक्ष किंवा कोणताही पॉलिटिकल पार्टी याच्याशी संबंधित नाही. आर्यभट्ट नावाच्या शास्त्रज्ञाने आर्यभट्टीय हा ग्रंथ लिहिला आणि गणिती क्रियांची अचूक सूत्र देण्याचा प्रयत्न केला. त्यांचं नाव कोण काय आहे? आर्यभट्ट. हे आर्यभट्ट यांचा स्टॅच्यू तिथं दाखवलेला आहे. त्याच्या पुढे जातोय की आर्यभट्ट हे खगोलशास्त्रज्ञ होते आणि त्यांनी पहिल्यांदा असं सांगितलं की पृथ्वी ही सूर्याच्या भोवती फिरते, ना की सूर्य हा पृथ्वीच्या भोवती फिरतो, पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते. आलं लक्षात? आणि म्हणूनच आता आर्यभट्ट यांना कोणतीही जन्मठेप, फाशी शिक्षा किंवा कोणतीही शिक्षा दिलेली नाही. पण गंमत अशी आहे की युरोप खंडामध्ये युरोप खंडामध्ये जेव्हा अशा प्रकारचं काही तत्वज्ञान हे सांगितलं जात होतं तर त्यावेळी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा दिल्या जात होत्या. कोणत्या शिक्षा कोणाला दिल्या होत्या? तर गॅलिलिओ नावाचे शास्त्रज्ञ तुम्ही बघितलं असेल किंवा कोपर्निकस नावाचे शास्त्रज्ञ तुम्ही यांच्याबद्दल तर नक्कीच वाचलं असेल. आणि जर वाचलं नसेल तर आता वही आणि पेन बाजूला जर घेऊन बसला असाल तुम्ही तर तिथं लिहा गॅलिलिओ आणि कोपर्निकस, गुगल सर्च करा आणि फक्त पाच मिनिटांमध्ये गॅलिलिओ आणि कोपर्निकस यांना सर्च करा आणि मग त्यांचा इतिहास थोडासा लक्षात ठेवा. आणि जेव्हा कधी तुम्ही ग्रुपमध्ये चर्चा कराल, मित्रांसोबत असाल, तर त्यावेळी कोपर्निकस, गॅलिलिओ, आर्यभट्ट, कणाद ह्या सगळ्या महत्त्वाच्या लेखक, शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञ, त्याचबरोबर फिलॉसॉफर यांच्याबद्दल तुम्ही थोडंसं बोला. म्हणजेच काय होतं की आपलं वेगळेपण त्या ठिकाणी दिसून येतं, फोकस करतो. आणि जेव्हा आपण तो ग्रुप ती ती लोकं किंवा तो जो समूह असतो तो सोडतो आणि सोडण्याच्या पूर्वी आपण मांडलेले विचार, आपण केलेली चर्चा या गोष्टीवरती त्या लोकांनी चर्चा केली पाहिजे की नाही याचं वाचन चांगलं आहे. याच्यासाठी मी सांगितलं गुगल सर्च करा कोपर्निकस आणि गॅलिलिओ हे कोण होते. ठीक आहे, आपण पुढे जाऊया थोडंसं. तर इसवी सनाच्या सहाव्या शतकामध्ये वराह मिहीर हे आले होते आणि वराह मिहीर यांनी पंच सिद्धांतिका नावाचा ग्रंथ लिहिला. त्यात भारतीय खगोलशास्त्रीय सिद्धांताबरोबर ग्रीक, रोमन आणि इजिप्त इथल्या सिद्धांताशीही त्यांनी साधर्म्य किंवा बरोबर समांतर चर्चा केलेली होती. कोणी? वराह मिहीर नावाच्या एका लेखकाने लिहिलेला ग्रंथ होता प्राचीन भारतामध्ये पंचसिद्धांतिका, आणि त्यानं फक्त भारताचंच तत्वज्ञान सांगितलं. ग्रीक असेल, रोमन असेल आणि त्याच्याबरोबर इथं असणारे इजिप्त, तर या सगळ्या शास्त्रज्ञांनी केलेली फिलॉसॉफी ही त्यांनी काय केली, सांगितलेली दिसून येते. म्हणजे त्यांनी इक्वल केलं, समांतर तुलना करायला सुरुवात केली. आता सातव्या शतकामध्ये होऊन गेलेला ब्रह्मगुप्त जो आहे, ह्या ब्रह्मगुप्ताने काय केलं होतं तर या गणितज्ञाने अरबी गणितज्ञाने जे ग्रंथ लिहिले होते ह्या ग्रंथाचं भाषांतर अरबी भाषेमध्ये झालेलं होतं. आता एकाच फॅक्टमध्ये मी अनेक लोकांना इथं समाविष्ट करून घेतोय, थोडंसं जड जाईल पण तुम्ही त्या व्यक्ती आणि त्याचं साहित्य एवढंच फक्त is equal करून टाका, मी फक्त डिटेल्समध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. यानंतर कनादाने काय केलं, वैशेषिक दर्शन हा ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथामध्ये कनादाने पहिल्यांदा अणु म्हणजे परमाणू किंवा न्यूक्लिअर याचा शोध लावला आणि त्याची डेफिनेशन सुद्धा सांगितले होते. मग कनादाचं स्टेटमेंट फिलॉसॉफी काय आहे तर कनाद सांगतात की विश्व असंख्य वस्तूंनी भरलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की आपण फाय ब्लॅक बोर्डवरती शिकत असताना जेव्हा आपले गुरुजी, आपले सर व्हाईट चॉक घेऊन यायचे आणि जेव्हा कणाद असेल किंवा परमाणू असेल, न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी असेल, तर हे जेव्हा शिकवायला यायचे तर त्यावेळी ते काय करायचे, चॉकला असं पकडायचे आणि चॉकला पकडून त्या नखाने त्या खडूचं असं तुकडे पाडायचे, म्हणजे ते कण बाहेर पाडायचे. बरं एवढंच जाऊ द्या, ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये जर राहत असाल, सूर्याची किरणं दाराच्या फटीतून किंवा खिडकीच्या फटीतून जेव्हा बाहेर आतमध्ये येत असतात तर त्यावेळी ते कवडशातून आत येत असताना त्या कवडशामध्ये खूप सारे पार्टिकल्स दिसतात. That is the nuclear. म्हणजेच काय तर हे अगदी कणाच्या भाषेमध्ये हे अणुपरमाणू असतात. आलं लक्षात? प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन, तर हे सगळं असतात. अकरावी बारावीपर्यंत शिकलो, अकरावी बारावी B S C first year इथंपर्यंत शिकलेलं थोडंसं आठवतंय मला, क्लिक होतंय. पण अजून एक गंमत सांगतो तुम्हाला. मी आज इतिहास हा विषय जरी शिकवत असलो तर दोन हजार पंधराची गोष्ट आहे, सप्टेंबरमध्ये, आता प नऊ वर्ष आसपास, नऊ आस नऊ वर्ष झालेले आहेत. तर मी जेव्हा टीचिंगची सुरुवात केली तर माझा यू पी एस सीला सायन्स टेक्नॉलॉजी पार्ट खूप स्ट्रॉंग होता, थोडंसं पर्सनल सांगायला हरकत नाही. आणि इथं जेव्हा आलो तर पोलीस भरतीला एका ठिकाणी मला संधी मिळाली, दोन हजार पंधराची गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणी मी एक विषय शिकवला त्यांना, तो विषय होता न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी, परमाणु तंत्रज्ञान. त्या पोरांना तर काहीच कळालं नाही, पण मी जवळपास दोन तास त्यांना न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी शिकवत होतो आणि बाहेर आल्यानंतर मलाच भारी वाटलं.
मग त्यांनी तक्रार केली पोरांनी की आम्हाला हा पार्टच नाही, पण जी माहिती भेटली ती खूप अफलातून होती आणि चांगली होती. मग मी उडी मारली, म्हटलं आपल्याला शिकवायला जमतंय, जर नाही शिकवायला जमलं तर पुन्हा तो सिक्युरिटीचा जॉब जॉईन करायचा मगरपट्ट्यामध्ये जाऊन. तर ही एक छोटीशी स्टोरी होती. तर हा परमाणू म्हणजेच काय, तर ही न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी आणि अशा प्रकारे माझ्या टीचिंग या करिअरची सुरुवात झालेली होती. तर हा कणादांनी मांडलेलं हे होतं आणि त्यांनी सांगितलं की असंख्य वस्तूंनी भरलेलं विश्व आहे आणि वस्तू अनेक अणूंनी घेतलेल्या वेगवेगळ्या रूपामध्ये सापडतात. म्हणजे आपली पूर्ण बॉडी आहे तर या बॉडीमध्ये या रूपामध्ये, हा पेन आहे तर या पेनमध्ये, किंवा हा स्क्रीन आहे तर या स्क्रीनमध्ये, किंवा हे घड्याळ आहे तर ह्या घड्याळाच्या या स्वरूपामध्ये आपल्याला न्यूक्लिअर आणि प्रोटॉन किंवा इलेक्ट्रॉन हे सगळं भेटून जातं. तर हे कणादाला हे स्पष्ट करायचं होतं. ठीक आहे, हे झाले फॅक्ट नंबर तीन. आता चार आणि पाच हे आपल्याला डिटेल्समध्ये बघायचे. फॅक्ट नंबर आहे चार. चारमध्ये काय दिले, फक्त छत्री संघ एकोणीसशे तीस एकतीसमध्ये बनला होता. तुम्हाला सगळ्यांना चितगाव कट माहीत असेल, माहीत असेलच. सूर्यसेन दत्त हे त्या कटाचे लीडर म्हणून काम करत होते. त्यांनी वेगवेगळ्या टप्प्यावरती इंग्रज सरकारच्या विरोधामध्ये काम करत असताना हा एक क्रांतिकारी गट होता आणि इंग्रज सरकारने त्यांच्या कलकत्त्याच्या क्लबच्या बाहेर एक पाटी लावली होती, Indians and dogs are not allowed. हे पाटी जेव्हा लावली होती तर तेव्हा या क्रांतिकारकांना प्रचंड राग येत होता. हे आपल्याला दुय्यम आणि डिस्क्रिमिनेशन आपल्याबरोबर केलं जातं, मग या लोकांना आपला धडा शिकवलाच पाहिजे. मग यांनी काय केलं होतं तर चार प्रकारच्या मोहिमा सुरू केल्या. चार प्रकारच्या मोहिमा म्हणजेच काय, तर यांचा क्लब उडवून टाकायचा, ठीक आहे, क्लब उडवायचा, यांचे शस्त्र आपल्याला लुटून घ्यायचे आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर इंग्रज अधिकाऱ्यांच्या हत्या करायच्या आहेत आणि त्याचबरोबर काय करायचे की सरकारी इमारती, ठीक आहे, सरकारी इमारती आणि यांच्या सरकारी गाड्या आणि तारायंत्र हे सगळेचं सगळं तोडून टाकायचं. ह्या चार आघाड्यावरती हे सगळे क्रांतिकारक काम करत होते. तीस एकतीसमध्ये छत्री संघ हा तिथं असणाऱ्या अनेक महिलांनी एकत्र करून अनेक क्रांतिकारक महिला एकत्र आल्या आणि त्यांनी छत्री संघ बनवला. तर इथं ब्रह्म नावाचे एक गृहस्थ होते, यांच्यापासून प्रेरणा घेतली प्रीतिलता वड्डेदार यांनी, ह्या क्रांतिकारक आहेत आणि यांनी प्रेरणा घेतल्यानंतर एकोणीसशे तीस एकतीसमध्ये त्यांनी छत्री संघ या नावाने एक महिलांची संघटना बनवली. आता ही महिलांची संघटना प्रेरणा कोणाकडून घेतली होती, तर इथं एक समिती आहे, तिचं नाव आहे अनुशीलन समिती आणि अनुशीलन समितीची स्थापना एकोणीसशे पाच मध्ये झाली होती. एकोणीसशे पाच नंतर याच्या ढाका आणि भारतामध्ये पाचशे पेक्षा जास्त ब्रँचेस आणि शाखा बनल्या होत्या. मग हे सगळे क्रांतिकारक कोणाच्या शाखेचे सदस्य होते, तर हे अनुशीलन समितीचे सदस्य होते. पण अजून एक त्यातले तथ्य सांगतो, जेव्हा इथं चितगाव कट या ठिकाणी चितगाव कट जेव्हा रचला गेला, चितगाव कट जेव्हा रचला गेला, ठीक आहे, तर चितगाव कटाचं जे रचनाकार जे होते किंवा हा प्लान कुठं बनला होता, तर एच एस आर ए ही एकोणीसशे अठ्ठावीसची संघटना होती, चंद्रशेखर आझाद, आणि या चंद्रशेखर आझाद यांच्या संघटनेकडून चितगाव कटाची रचना झालेली होती, ना की अनुशीलन समिती. पण सगळे संघटनेचे क्रांतिकारक कुठून होते, अनुशीलन समितीचे सदस्य होते हे क्रांतिकारक. मग या गटामध्ये हा एक मुलींचा गट होता आणि ज्यात कर्णधार सुनीती चौधरी होते. आता कर्णधार सुनीती चौधरी जर म्हटलं आपण तर मग तुम्हा सगळ्यांना आठवण आली असेल की या सगळ्या ज्या क्रांतिकारक होत्या मग त्याबरोबरच सचिव शांती घोष होत्या, ह्या शांती घोष होत्या आणि प्रीतिलता वडेदार ज्या आहेत तर ह्या प्रीतिलता वडेदार होत्या. तर ह्या सगळ्या क्रांतिकारकांचं वय जे होतं तर हे पंधरापासून पुढं काहीतरी ठराविक वर्षापर्यंत होतं. आणि ह्या सगळ्यांनी असं ठरवलं होतं की आपण एकतर हत्या करायची इंग्रजांच्या, इंग्रजांचे खून करायचे की ज्यांनी आपल्याला अन्न पाणी निवारा आणि भेदभाव याच्यामध्ये याच्या खाईत लोटलेला आहे तर यांना जगण्याचा अधिकार नाही. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या क्रांतिकारी महिलांनी भरपूर चांगलं काम केलेलं होतं. आता पुढच्या टॉपिकमध्ये किंवा पुढच्या फॅक्टमध्ये चितगाव कट आणि त्याच्याबद्दलची सगळी जी डिटेल्स आहे जी तुम्ही वाचलेली नसेल तर ही इथं सांगण्याचा मी इथं प्रयत्न चांगल्या पद्धतीने करतो. फक्त लक्षात ठेवा, छत्री संघ सुनीती चौधरी, प्रीतिलता वड्डेदार, शांती घोष शाळकरी मुली आहेत, ठीक आहे. आणि या सगळ्यांनी मिळून हे छत्री संघ क्रांतिकारी महिलांचा एक समूह तयार केला होता जो इंग्रजांच्या विरोधामध्ये लढत होता. आता आपण फॅक्ट नंबर पाच आणि शेवटच्या फॅक्टकडे येतोय. कोणते आहे? सार्जंट योजना एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये. सार्जंट कोण होते? तर भारत सरकारचे शिक्षणविषयक सल्लागार होते. प्रत्येक गोष्टीला एक सल्लागार लागतोच, तशाच पद्धतीनं भारत सरकारचे हे शिक्षणविषयक सल्लागार होते नाईन्टीन फोर्टी फोर मध्ये, चव्वेचाळीस मध्ये. तर ही योजना पण चव्वेचाळीसलाच आलेली होती. मग आता हे जे सार्जंट नावाचे व्यक्ती होते हे इंग्लंडमधील एक शिक्षण तज्ज्ञ होते आणि भारत सरकारचे शिक्षण सल्लागार होते. भारत जेव्हा स्वतंत्र झालेला नव्हता त्यावेळची गोष्ट आहे, तीन वर्षापूर्वीची, सत्तेचाळीसच्या पूर्वीची. तर सार्जंट यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग बनला, त्याला सार्जंट योजना म्हटलं जातं. मग यांनी काही ठराविक आपल्या शिफारशी सांगितलेल्या होत्या जो भारत सरकारसाठी एज्युकेशन पॉलिसीमध्ये इन्सर्ट करायच्या होत्या. मग बघूया, प्राथमिक विद्यालय आणि हायस्कूल स्थापन करावे अशी एक पहिली शिफारस केलेली होती. काय? प्राथमिक विद्यालय आणि हायस्कूल वर्नाक्युलर इथपर्यंत जायचं. त्यानंतर सहा ते अकरा ह्या वयोगटातील मुलांना निशुल्क आणि अनिवार्य शिक्षण द्यायचं. भारत सरकारला ही दोन हजार नऊ मध्ये जाग येते आर टी ई, आलं लक्षात. आणि त्याच्यानंतर भारत सरकारला एकवीस अ एकवीस क, त्याच्यानंतर इथं असणारा चाळीस, इथं असणारा छत्तीस आणि त्यानंतर एकावन्न, तर याच्यामध्ये एकावन्नमध्ये जे आहेत महत्त्वाचे काही कर्तव्य, तर एवढ्या कलमामध्ये इथं एवढ्या पस्तीस एवढ्या कलमामध्ये शिक्षण व्यवस्थेबद्दल इथं टाकलेलं आहे किंवा तरतुदी केलेल्या आहेत. तर ह्या शिक्षण तरतुदी आहेत. काही जर चुकलं तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, ॲडजस्ट करून घ्या फक्त की आर्टिकल्स कोणकोणते आहेत भारतीय शिक्षणाच्या संबंधित. मी तर सांगून दिलेले आहेत, एकवीस अ असेल किंवा क असेल, एकावन्नमध्ये जे दहा अकरा आहे तर त्याच्यामध्ये एक आहे आणि इतर पस्तीसच्या आसपासचे एक आहे, ठीक आहे. त्यानंतर सहा ते अकरा वयोगटातील मुलांना निशुल्क आणि अनिवार्य शिक्षण शिक्षण याच्यापूर्वी Chhatrapati Shahu Maharaj, ठीक आहे, आणि त्याबरोबर सयाजीराव गायकवाड महाराज ह्या दोघांनी पण काय केलं, सक्तीचं आणि मोफत शिक्षण केलंच होतं. त्याचबरोबर एकोणीसशे अकरामध्ये गोखले जे आहे तर यांनी सुद्धा अशा प्रकारचा ठराव हे विधिमंडळामध्ये मांडला होता. तर हे मुलांच्या शिक्षणाची सोय करण्यासाठीच्या काही तरतुदी आहेत. आणि सहा ते अकरा जशा पद्धतीनं निःशुल्क सांगितलं, अकरा ते सतरा वयोगटातील मुलांना वेगळी व्यवस्था करायला पाहिजे. म्हणजेच काय, तर त्यांच्यासाठी वेगळं एज्युकेशन पॉलिसी राबवायची आहे. आणि उच्च विद्यालय जे आहे तर याचे दोन प्रकार असायला पाहिजेत. आणि त्याचबरोबर हे जे सार्जंट होते असे प्रकारची योजना सांगणारे तर हे भारत सरकारचे हे शिक्षणविषयक सल्लागार होते. अशा पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जवळपास पाच फॅक्ट ज्या I am P आहेत ज्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर याच्या बाहेर काही प्रश्न जाण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून ह्या फॅक्ट तुम्हाला कशा वाटल्या तर तुम्ही शेवटपर्यंत बघितलं असेलच, ह्या फॅक्ट कशा वाटल्या हे सांगायला विसरू नका. आता सूचना आहे, spardhagram मध्ये आपल्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत आणि ॲप्लिकेशन डाउनलोड केलं की तिथे इतिहासाच्या बॅचेस तुम्हाला दिसतील. अधिक माहितीसाठी या नंबरवरती माझ्याच फोन करा, सगळी माहिती देऊन देतो. किंवा हिस्ट्री बाय सचिन गुळीग ह्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा ह्या नवीन आधुनिक स्वरूपातल्या रेकॉर्डेड बॅचेस तुम्हाला मिळून जातील ज्या अपडेट आहेत. आणि याच्यासाठी मात्र हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून, किंवा ह्या मोबाईल नंबरवरती मला ॲप्ली बॅचबद्दलची माहिती विचारली तर मी सगळी माहिती तुम्हाला डिटेल्समध्ये सांगेल. ऑफलाईन बॅच आहे आपली पुण्यामध्ये इंदुलाल कॉम्प्लेक्स शास्त्री रोडला बी एन अकॅडमी अमोल पाटील सरांची, आणि या ऑफलाईन बॅचचा सुद्धा तुम्ही हिस्सा होऊ शकता. फी अगदी कमी असते. ह्या सगळ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचेसची थोडक्यामध्ये माहिती. आता ह्या I am P फॅक्टरचा पार्ट टू आता संपला आणि हा पार्ट वन आणि टू हा कसा वाटला तर हा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. दुसरी गोष्ट, ह्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअरही करा तुमच्या मित्रांना. तुम्हा सगळ्यांना अभ्यासासाठी आणि तब्येतीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. Thank you so much, all the best.